नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बांधकाम कामगार 2024 तसेच बांधकाम कामगार विद्यार्थी स्कॉलरशिप कधी जमा होणार आहेत त्याबद्दल आज माहिती पाहणार आहोत. तर स्कॉलरशिप ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत, ज्यांनी स्कॉलरशिप फॉर्मसाठी फॉर्म भरलेले आहेत, तर बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की आमची स्कॉलरशिप फॉर्म कधी अप्रूव्हल होतील, आमची स्कॉलरशिप कधी जमा होईल, याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. जर ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत त्यांचे स्कॉलरशिप 2 महिन्यामध्ये, 2 महिन्याच्या आत जमा होत असते, 2-3 महिन्याच्या आत जमा होत असते फॉर्म अप्रूव्हल असल्यानंतर. तर आचारसंहिता असल्यामुळे, निवडणुकाचं वर्ष असल्यामुळे आपल्याला वेळ लागू शकतो स्कॉलरशिप जमा व्हायला. तर आपली स्कॉलरशिप जून महिन्यामध्ये शक्यतो जमा होईल असे वाटते. जून ते मे जर स्कॉलरशिप फॉर्म अप्रूव्हल असेल तर आपली स्कॉलरशिप जमा होईल. तर ज्यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म अप्रूव्हल आहेत, ज्यांनी स्कॉलरशिप फॉर्म अजून भरले नाहीत, त्यांना स्कॉलरशिप फॉर्म कसा भरायचा याबद्दल माहिती हवी असेल तर आचारसंहिता संपल्यानंतर स्कॉलरशिप फॉर्म कसा भरायचा, नवीन नोंदणी कशी करायची हे आपण सविस्तर माहिती आपल्या NSB Digital Marathi चॅनलमध्ये बघणार आहोत. तर नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.